हॅलो.
हॅलो आई, भरला वा फार्म भरला?
अव भराचाच आहे व शांता, पाय ना बापा टीशीच नाही भेटून राहिली. येर झाऱ्या 1 तारखेपासून येर झाऱ्या मारून राहिला ता बाप, टीशीच नाही भेटून राहिली. हा तर कुठं ठेवली त्या मास्तराईनं न कुठं नाही तर.
आई तुले शाळा सोडून किती वर्ष झाले ना, आता कुठं ते टीशी भेटन तुईवाली भेटन बी कनी तर लय टाइम लागन. आता टीशी फिशी सोड, तुझ्यापाशी मतदान कार्ड आहे ना त्याच्यावर बी चालते, ते टीशीची गरज नाहीये, मतदान कार्ड असलं तरी बी चालते आता.
अमाय चालते काय व? मतदान कार्ड तर आहे मापाशी, आहे ना मग, मग चालते का मग? टीशी नसली तर चालन काय?
हो चालते चालते, टीशी नसली तरी बी चालते.
पाय बो पाय, माय आता बाप टीशीसाठीच हे होऊन राहिला बापा. आता टाइम बी 15 तारखेपर्यंतच आहे म्हणते फार्म भरण्याचा. आता म्हणतो बापा त्या बापाले पटकन फार्म जाय ना भरून दे म्हणतो. आता टीशी तर आहे माझ्याजवळ. आणि ते ते काय म्हणते ते डोंबडं कार्ड म्हणते, ते बी काढायला लागते म्हणते.
डोंबडं कार्ड आई, डोमेसियल डोमेसियल ते नाही काढायला लागत आता, ते डोमेसियल बी नाही काढायला लागत, उत्पन्नाचा दाखला बी नाही लागत, आणि एवढ्या सगळ्या अटीच नाही आहे. फक्त तू आधार कार्ड, मतदान कार्ड आणि एक राशन कार्ड कोणतंही असो त्यापाशी ते घेऊन जाय. आणि फोटो फोटो लागते हो, लागतच असन फोटो, लागो नाही लागो घेऊन जाय, फोटो काढ आणि फोटो घेऊन जाय बस. जास्त कागदपत्र लागतच नाही आता.
पाय व 1 तारखेपासून ता बाप लाईनीत लागून राहिला बापा, ते उत्पत्ताचा दाखला, डोंबडे कार्ड त्याच्यासाठी आता भेटून नाही राहिलं ते बी. गर्दीच गाडी आहे बापा तहसील मंदी, जिथं तिथं शाळेमंदी गाडीच गर्दी आहे, अला रांगीतच लागा लागून राहिलो.
आई काही नको करायला लावू बाबाले, एवढं त्रास नका घ्या म्हणा, काहीच नाही लागत ते उत्पन्नाचा दाखला आणि ते डोंबडे डोमेशियल ते करू नका म्हणा, कायले एवढे मोठे लाईनीत लागले. आधार कार्ड, राशन कार्ड आणि फोटो आणि ते तुझं मतदान कार्ड तेवढंच घे ना, फार्म भरून टाक ते त्याच्या झेरॉक्सा काढून ना.
हो काय आता आता म्हणतो बाई, आता आले म्हणजे गेले ते तहसीलात, आता आले म्हणजे त्याले म्हणतो पटकन झेरॉक्स काढा आणि भरून द्या म्हणून फार्म. 15 तारखेपर्यंतच आहे म्हणते ना.
नाही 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 आई, 2 महिने आहे, ह्या महिना पुरा आणि पुढचा महिना बी पुरा. फार्म भरायला 2 महिने आहे, शांततेनं करा, आरामानं कर, काही एवढी काही गडबड नाही. आणि तू कधी बी फार्म भरशील ना, 1 जुलै पासूनच पैसे भेटन, खात्यात येऊन जाईल.
अमाय हो काय बापा, म्या पाय हो 1 तारखेपासून भाकर नाही खाऊन राहिली मी, आणि त्या बाप बी नाही त्याच्याच मागं लागला.
कायले भाकर सोडा लागते हो आई, कायले भाकर. मला तर फोन करती आता मी, आम्ही इकडे वेगळ्या झंझटीत होतो, आमच्या गावातले पुरे तसेच आहे, फार्म नाही भरले ना काही नाही. मी इथं भरतच आहे, मी भरतो ना आता. आणि शांतुल्यानं भरला शोभाचा?
करून राहिला बापा तो, आम्हाला सांगते काय माय करून देते का तो, त्याच्या बायकोचं करून राहिला तो भागदौड.
हो काय, तो त्याच्या बायकोची करते नाही, असं नाही का मायचं बी करून द्यावा थोडस म्हणून.
कुठं बापा विचारलंही नाही मले, आई आण तू या कागदपत्र करून देतो का, तू टीशी आणून देतो का डोंबडं कार्ड आणून देतो, काही नाही. तो त्याच्या बायकोसाठी धावून राहिला. म्हणते तुले भेटन तर मला थोडी देशील म्हणते पैसे, असा म्हणते.
राहू दे, करू दे त्याचं त्याला जाऊ दे. तर तू तू या करून घे, बाबा करते ना तू बस.
तुले तुले थोडी भेटते, तुले काय कागदपत्र करावं लागते, तुला नाही भेटत. महाराष्ट्रातल्या बायकासाठी होय, महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्रीनं ते लागू केलं. तू महाराष्ट्रातली होय काय? तू तर गुजरातची होय ना, तुला थोडी भेटते.
अरे बा करून तर पहा म्हणतो, कागदपत्र करून पहा, भेटले तर भेटून जाईन. हा महिन्याचे 1,500 कल्पनाचे माये 3,000 महिन्याचे भेटन तर आपला किराणा होऊन जाईन घरातला. करून पाहाले काय हरकत आहे, कागदपत्र करून तर पहा तुम्ही.
अरे बा नाही भेटत बेबी, काय फालतू तर माय दुखात टाकतो तू. कागदपत्र कराले त्या तहसीलमध्ये जाऊन रांगा लावायला लावतो. नाही भेटत तर नाही भेटत. तुझे इथचं आधार कार्ड नाही, इथचं तुझे मतदान कार्ड नाही, सगळं तुझ्या गुजरातचं आहे आणि इथं कसं भेटन तुले? नाही भेटत, तुला नाही भेटत. ते गुजरातच्या मुख्यमंत्री काढन कनी हे योजना, तेव्हा तुले भेटन, तेव्हा करून घेऊ तिथं जाऊन.
थांबा, तुम्हाला काही माहीत नाही, काही माहीत नाही साहीत नाही, बस आपलंच कतर कतर लावता. मी शांताला विचारतो भेटते काय तर भेटून. आता मी काही आपला गुजरातचा मुख्यमंत्री काही काढते आणि काही नाही योजना. हो मी सोडत नाहीये सरकारचे दिलेले पैसे. कसे 3,000 रुपये भेटन कल्पनाचे माये.
जाय विचार तुझ्या भाऊ जाईले विचार आणि घे करून काय करायचं आहे तर. नाही भेटत म्हणतो तर नाही भेटत, ऐकत नाही आहे बी.
हो राहा तुम्ही, बसले राहा तुम्ही, ऐकत नाही वाले. करून पाहाले काय हरकत आहे? हा झाडं टाकून पाहाले काय हरकत आहे म्हणतो मी. हा अटकले तर अटकून जाईन.
काय काय कुठं झाडं टाकतो तू? काहीतरी कुठेही झाडं टाकशील काय? हा समुद्रात झाडं टाकशील तर मच्छी अटकन, तू पहाडात झाडं नेऊन टाकशील तर काय अटकन त्याच्यामध्ये? माती गोटे, दुसरं काही नाही.
हो बरं ठेवा तुम्ही तुमच्यापाशी, मी शांताला विचारतो जाऊन.
हो जाय म्हणतो ना तुले, जाय विचार, ते तशीच सांगा.
हो शांता, मला भेटन काय? मी केले कागदपत्र तर?
नाही बेबी बाई, मला नाही वाटत तुम्हाला भेटन म्हणून. तुमचं आधार कार्ड कुणीकडचं आहे तर? आधार कार्ड अजून काय मतदान कार्ड कुणीकडचं आहे? इच्छा आहे का महाराष्ट्राचं? इच्छा असन तर भेटन.
नाही, पहिले होतं, पहिले माझ्या आधार कार्ड इथचंच होतं लग्नाच्या पहिलचं, आणि मतदान कार्ड बी इथचंच होतं. मग आता मग त्या भावासंग लग्न केली, तिकडे गुजरातले गेली, तिकडचं केली त्याच्या नावाचं, तर तिकडचंच आहे आता.
मग नाही भेटत बेबी बाई तुम्हाला. जर गुजरातच्या मुख्यमंत्र्यानं काढलं ही योजना सुरू केली तरी भेटन तुम्हाला, पण हे महाराष्ट्रातली योजना होई तर तुम्हाला नाही भेटू शकत, कारण इच्छा पाहिजे होतं मग तुमचं सगळं कागदपत्र तरी तुम्हाला भेटलं असतं.
असं आहे काय हो माय पाय, मी तर मोठी खुश झाली होती बापा. मले बी मी ऐकली होती ना हो, परराज्यातले बी बायाले भेटते म्हणून.
नाही ते कसं राहते, जर अंबालाल भाऊ जर इच्छे राहिले असते महाराष्ट्रातले, त्याचं कागदपत्र जर इच्छा राहिलं असतं अंबालाल भाऊचं आणि तुमचं तिथचं बी राहिलं असतं तर अंबालाल भाऊच्या कागदपत्रावर तुम्हाला भेटू शकलं असतं. पण अंबालाल भाऊ तर तिथचेच होय गुजरातचे, अंबालाल भाऊले बी भाऊचे कागदपत्र बी तिथचेच असन.
हो, त्याचे कागदपत्र तिथचेच आहे, गुजरातच आहे त्याचं बी.
म्हणून तर मग नाही भेटत. आता भाऊचं बी तिकडचं, तुमचं बी तिकडचं, तर कसं काय भेटन? नाही भेटत तुम्हाला.
अय मारी मा, आता मा गुजरातचा मुख्यमंत्री काही काढते ना काही नाही बापा हे योजना. हा.
होईन होईन होईन, गुजरातले बी चालू करन. कारण पहा MP मध्ये चालू आहे लाडली बहिणा योजना, गेल्या 1-1.5 वर्षापासून चालू आहे तिथं MP मध्ये, मध्य प्रदेशात. आता ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्रात सुरू केली ही योजना. गेल्या 2 वर्षानंतर गुजरातमध्ये बी होऊन जाईन शायद सुरू, असं वाटते बा मला. होऊन जाईन सुरू तर तुम्हाला मग तो लाभ भेटून जाईल.
हो, झाली पाहिजे बापा सुरू मारी मा आमच्या गुजरातमध्ये बी, ती मले बी भेटून जाईन, कशी काम येईन बापा पैसे. तून केली का मग कागदपत्र? तुले तर भेटन ना.
मी करायचे आहे ना आता, करन ना. आहे 2 महिने टाइम आहे, 2 महिने टाइम आहे, करणार म्हणा. काय धक्काबुक्की करत काय करावं बापा, आहे 2 महिने टाइम.
करून घे लवकरात लवकर.
हो करतो ना, करतो ना.
त्या मायनं केलं?
तिनं करून राहिली, ते चालू आहे, करून राहिली.
हे कांतानं?
हो विचारतो ना कांताले बी, तिथं बी करतो, माये बी करतो ना, करून घेतो.
हो करून घे बाई, करून घे. कशी 1500 रुपये खर्च पाण्याले होईल.
मग काय तो मलेच काय विचारता हो तुम्ही, काय काय लागते ना, कसं कसं लागते ना, कुठं कुठं द्यावा लागते. तर ते गावची मास्तरी नाही, गावचे सरपंच आहे, त्याला विचारायला जा ना.
आता तुले विचारायला आलो तर मोठी माहीतपणात आली का तू? मलेच विचारता काय म्हणून राहिली तर.
म्हटलं तुम्हाला माहित असन म्हणून बा चला विचारून घ्यावा इच्छा आहे, तर बाहेरच बसल्या होत्या तुम्ही म्हणून आलो बापा तुम्हाला विचारायला. माहित आहे मले, पण एवढे काही माहित नाही आहे खूपच. ते सरपंच भाऊले पुरी माहिती असन, सरपंच भाऊले किंवा त्या पूनमले पुरी माहिती असन. चला सरपंच भाऊले विचारू काय काय लागते काय काय नाही, आणि मग करून घेऊ कागदपत्र आणि बस देऊन देऊ. कुठं द्यावा लागन हो शांताबाई कागदपत्र केल्यावर? अंगणवाडीत नाही तर ग्रामपंचायतीत. आता आपल्या गावात आहे ना ग्रामपंचायत, तर ग्रामपंचायतीत सरपंच भाऊपाशी देऊन देऊ.
हो तर मग झेरॉक्स लागन का ओरिजिनल द्यावा लागते हो शांताबाई तिथं?
ओरिजिनल कागदपत्र कुठं देतो काय आपण? कोणते बी झेरॉक्सच द्यावा लागन. झेरॉक्स का आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड याची झेरॉक्स काढायची आणि झेरॉक्स काढूनच तिथं देवाचं आणि मग ओरिजिनल बी दाखवायचं.
माय व झेरॉक्स तर नाही हो बापा, मग तर झेरॉक्स काढायला जावं लागन मग.
हो मायेपाशी कुठं झेरॉक्स आहे हो? झेरॉक्स नाही आहे ना मायाबीपाशी, तर झेरॉक्स काढायला मला बी जावं लागन. चला बरं सरपंच भाऊपाशी जाऊ, सरपंच भाऊले विचारपूस करू सगळं, अजून काय काय लागते तर. अजून दुसरं कोणतं कागद लागत असेल तर मग झेरॉक्स काढायला जाऊ, तर मग तिथं संग मग ते बी होऊन जाते. मग तर पिंकीचंही करावं लागन मग कागदपत्र. आधार कार्ड आहे तिचं, मतदान कार्ड नाही या लागन तर. तिचं काय लेव, लहान आहे ते, 21 वर्षापासून लागते अर्ज, 21 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंत. माय बाई हो काय, मला वाटलं का पिंकीले बी भेटन बापा, आम्हा दोघे माहिली केले भेटन म्हटलं. 15-15 3,000 रुपये नाही, 21 वर्षाची होईन तवा दिले. आणि तसं बी कुटुंबातल्या जर 2-4 कुवाऱ्या पोरी असन अविवाहित तर एकीलेच भेटू शकते, 2-4 जणीले नाही भेटणार. हा तिथंच अगर कुटुंबामध्ये किती जणी विवाहित स्त्रिया असल्या किंवा तुले आता समजा तुले मले समजा तुले नाही मले समजा 3-4 सुना असल्या तर 3-4 सुनाले बी भेटन मले बी भेटन. अमाय असं आहे का? मग जर कुवाऱ्या असल्या तर नाही भेटत काय? नाही, कुवाऱ्याले एकीलेच भेटन फक्त, 2-4 जणीले नाही भेटणार.
मा कल्लीले भेटन मग नाही?
हो कल्लीले भेटन. आणि तुले दोघीचे कागदपत्र करून घे, कल्लीचे बी आणि तुये बी, आणि तू बी व गीता लक्ष्मीचे आणि तुये दोघीचे करून घे. हो करून घेतो ना. चला मग आता सरपंच भाऊले करू विचारपूस जरासं काय काय लागते अजून कागदपत्र तर. हॅलो, हा बोल ग आई. अहो मनीषा, मी काय म्हणतो, भरली का फार्म? फार्म भरली तुझ्या सासूचा तुवा भरली का नाही? 1500 रुपये महिन्याचे भेटते त्याचा. आई ग मी नाही भरला. अहो भरून घे ना, फार्म भरायला कोणता मोठा टाइम लागते? हा 2-3 कागदपत्र लागते, अर्ज देऊन दे, ऑनलाईनच दे, आपल्या घरून होते आता, घरून नारी शक्ती ऍप वरून ऑनलाईन फार्म भरता येते, तसं बी करून घे, घरच्या घरी तापाशी मोबाईल आहे. हा सगळं असल्यावर सुविधा असल्यावर बी तुम्ही पोरी पारी सुविधा घेत नाही बापा. हा योजनेचा लाभ घ्या, योजना दिली तर घ्या ना, 1500च भेटते तर महिन्याच्या 3 साड्या घेणं होते त्या ना. आई ग पण माझ्या घरचे तुझे जवळ इन्स्पेक्टर आहे ना, पोलीस आहे ना, तर त्यामुळे शायद कदाचित माझं लागू नाही पडणार. पडते पडते लागू पडते. आमदार खासदार तर नाही, आमदार खासदार राहते का नाही त्याच्या घरच्या बायकाईले नाही भेटत. तो आता पोलीसच आहे ना, भेटते, करत अर्ज तर करून दे माय, ऑनलाईन अर्ज दे भरून. बरं ठीक आहे ग आई, मग मी करते, भरते मी. आई तुला बाबा तर सरपंच आहे, तर मग तुला मिळेल का याचा लाभ? तर काय माहित बाई, पाहतो तरी मी अर्ज देतो लावून, अर्ज भरून देतो, आलं तर आलं लेकाले, आलं तर आपलं, हुकलं तर गेलं. <laughs> कमला चल मग मनीषा ठेवतो मी, शांताबाई आली काय म्हणते तर. बरं आई ठीक आहे मग ठेव. अमय या या, सरपंच भाऊ आहे काय म्हणतो, बोला बरं. ते ग्रामपंचायतीत गेले ते. असं काय, बरं आम्ही ग्रामपंचायतीत जातो. काय लेव, काय काम पडलं? हेच योजनेबाबत थोडस विचारपूस करायचं आहे, अजून काय कागदपत्र लागते, फोटो लागते का काय लागते, तसं फोटो काढाले झेरॉक्स काढाले जावाच लागते आम्हाला, संग मग ते बी होऊन जाईन म्हटलं, तर अजून दुसरं काही लागत असेल तर विचारून घेतो म्हटलं सरपंच भाऊले. हो फोटो लागते ना, फोटो लागते, आणि आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड. बरं मग जातो आम्ही ग्रामपंचायतीत, विचारून येतो सरपंच भाऊ काय म्हणते तर. हो जा मग विचारून या. बापा धावपळ धावपळ सुरू आहे, कागदपत्राची काय काय लागते आणि काय काय नाही, झोपून नाही राहिल्या बाया रात रातभर.
हे पहा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म जेव्हा भरता, ऑनलाईन फॉर्म भरत असताना एक मोठी चूक करू नका. त्या एक चूक केली ना तुम्ही, एका चुकीमुळं तुमचा जो फॉर्म आहे, जो अर्ज आहे पूर्ण रिजेक्ट होईल. ती महिला योजनेसाठी पात्र असूनही अपात्र ठरन. तर हे चूक तुम्ही करू नका ऑनलाईन फॉर्म भरत असताना.
कोणती पण ती चूक, महिलेचं नाव, महिलेच्या पतीचं किंवा बाबाचं नाव आणि सर्व कागदपत्रे, कोणती चूक नाही करायची म्हणतात, ती चूक कोणती?
तुम्ही अर्ज पूर्ण बरोबर भरता, पण जेव्हा डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा टाइम येते डॉक्युमेंट जेव्हा आपण अपलोड करतो तेव्हा ते चूक तुम्ही करता, ते चूक करू नका. आधार कार्ड कोणाजवळ नंबर राहते, कोणाजवळ आखूडवालं राहते, ते आखूडवालं जर आखूडवालं लहानवालं ओळखपत्रासारखं जर आधार कार्ड असलं तर त्या आधार कार्डची दोन्ही बाजू तुम्ही अपलोड करा, दोन्ही बाजू. ठीक आहे. तुम्ही फ्रंट बाजू अपलोड केली आणि बॅक बाजू तुम्ही अपलोड नाही केली, अर्ज रिजेक्ट. ठीक आहे. तर तुम्ही आधार कार्डाची दोन्ही बाजू अपलोड करा. आणि राशन कार्डाचं फ्रंट पेज, पहिलं पेज आणि शेवटचं पेज असे दोन्ही पेज अपलोड करा. आणि पासबुक नाही केलं तरी चालते, आपलं बँक डिटेल्स तर आपण दिलीच आहे. राशन कार्ड आणि मतदान कार्ड, मतदान कार्डाची दोन्ही बाजू अपलोड करा.
मी केलं काका तसंच. माझ्या सासूचा मी जेव्हा अर्ज भरला ना, मी दोन्ही बाजू अपलोड केला.
बरोबर, हे चूक केली नाही पाहिजे. आल्या बुवा, आल्या, अजून आल्या रे बुवा, मुख्यमंत्र्याच्या बहिणी आल्या. आता सेवा करा त्यांची, काय म्हणते तर कागदपत्र भरासाठी आले असं.
सरपंच भाऊ दोघीले भेटन काय मा पोरीले ना मुले?
एक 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 जण बोला.
मी म्हणतो आम्ही दोघी माहिले की हो, माई पोरगी आणि मी, आम्हाला दोघीले बी भेटन काय मग?
गीताबाई, पण तुमची पोरगी तर 18 वर्षाची आहे म्हणता. 18 वर्ष चालत नाही, 18 वर्ष चालत नाही. वयोमर्यादा 21, 21 वर्ष ते 65 वर्ष, 21 वर्षाखालील नाही भरता येणार, योग्य नाही. 21 वर्ष.
अमाय मग माया पोरीचं नाही जमणार मग. नाही सरपंच भाऊ, तर माई बी पोरगी तर 18च्या वर आहे, 21 वर्षाची व्हायचीच आहे.
नाही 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 चालणार, 21 वर्षात झाल्यावर.
मग आम्हाला काय काय लागते आता, काय काय आणू? तुम्ही भरून देता का इथं फार्म?
मी फार्म भरासाठीच इथं बसलो आहे बाबा, टेबल खुर्ची टाकून. आणा कागदपत्र भरून देतो आताच्या आता.
कागदपत्र काय काय आणू तर ते तर सांगा.
सगळ्यात महत्वाचं आधार कार्ड, आधार कार्ड झेरॉक्स दोन्ही इकून मागून पुढून दोन झेरॉक्स आधार कार्डाच्या. राशन कार्ड, राशन कार्ड पिवळं किंवा केशरी कोणतंही चालन, पिवळं असन नाही तर केशरी असन. राशन कार्ड त्याची पहिल्या पहिल्या पानाची झेरॉक्स आणि शेवटच्या पानाचं झेरॉक्स राशन कार्ड. आणि मतदान कार्ड, मतदान कार्ड आणा, मतदान कार्डाची दोन्ही इकून झेरॉक्स आणि एक फोटो, तुमचा 5 फोटो.
एवढंच लागते काय?
बस एवढंच लागते, एवढंच आणा. आता फॉर्म भरून देतो.
माय लोक तर बोलले म्हणत होते बापा, डोमेसियल पाहिजे न उत्पन्नाचा दाखला पाहिजे आणि मग 2.5 लाख हे उत्पन्न पाहिजे आणि अजून काय काय म्हणे गड्या फोरचाकी पाहिजे, असं तसं लय म्हणे.
बदल करण्यात आले. आता धांदल खूप उडत होती बायाची. हा, आता डोमिसिल काढा, हे काढा, ते काढा, काय मग ते बंद केलं आणि हे सोप्या रीतीनं सुरू केलं. तर एवढं घेऊन या पटकन, भरून देतो फॉर्म.
मग सरपंच भाऊ आता फॉर्म भरला तर मग पैसे कधीपासून भेटन?
पैसे योजना लागू झाली 1 जुलै, ते 1 जुलै पासूनच पैसे भेटून तुम्हाला. तुम्ही फार्म 31 ऑगस्ट ले बी भरला तरी तुम्हाला पैसे 1 जुलै पासूनच भेटन.
असं काय, मग आराम आहे, मग आरामानं भरू, काय घाई आली एवढी?
पण भरून घ्या, भरून आपलं फ्री. काय ले करायचं आहे करायचं आहे, फ्री होऊन जा भरून न.
हो गड्या, तेही आहे. मग फोटो तर नाही सरपंच भाऊ आमचा, झेरॉक्स बी काढायची आहे.
घेऊन या काढून, फोटोही काढून घेऊन या, पासपोर्ट साईज झेरॉक्सही काढून घेऊन या. झेरॉक्स आठवून ठेव जा. आधार कार्डाची दोन्ही इकून आणि राशन कार्डाची पहिलं पान आणि शेवटचं पान, ठीक आहे. आणि मतदान कार्डाची दोन्ही इकून असे झेरॉक्स काढून आणा.
बरं ठीक आहे, चला हो मग पहिले आता फोटो न झेरॉक्स काढून घेऊ.
गंगा गंगा, ए ए गंगा,
थांबा, चुप राहा चुप राहा, पाहू द्या मले, पाहू द्या मले चुपचाप.
काय पाहतो मुले? काही जिवंतच आहो मी, जिवंत आहो मी. का विश्वास नाही बसत का तू? हा, जिवंतच आहो मी. काय पाहून राहिली?
काहून असं केलं तुम्ही? हा किती मा जीवाले किती धक्का बसला. हा याच्या पुढे असं कर्जा नको. हा तुम्ही तर मेले नव्हते, पण का नाही अटॅक येऊन मीच मेली असती. हा मग राहिलं असतं तुमचं जिथं तिथं नाटक. काय जर नाटक होय तर फालतूचं हे असं नाटक राहते काय? हा एवढं बांधून बुधून आणलं तुम्हाला, तोंडही दिशे नाही, श्वास कसा घेत होते मग?
नाक उघडं होतं थोडंसं, भोकं उघडे नव्हते का नाकाचे? ते नाही दिसलं का तुले? तिथून घेतो तो श्वास.
पण तरी हे एवढं असं कोणा कोणाला माहित होतं हे सगळं?
सांगितलं का तिथं तुले? सरपंच भाऊन नाही सांगितलं का सगळं इले? आम्हाला फक्त 4-5 जणालेच माहित होतं हे सगळं.
नाही निदान तर मले तर सांगून देते, मले, कृष्णाले, पुष्पाले, आपल्या घरच्या इले तर सांगून देते. नाही निदान कोणाले तर. हा किती धक्का, ते पोरग किती रातभर लढला तो. माय आबाजी माय आबाजी रातभर लढला, जेवला नाही. आबाजी येईन ताई जेवण म्हणे.
हो रे पोट्ट्या कृष्णा, एवढा लढला कामासाठी? उपाशी राहिला काय? रातभर लढला काय?
हाव ना आबाजी, तुम्हाला काय माहित आहे, मी रात्रभर लढलो ना, लय लढ येत होता मला, जीवशा नाही वाटत होतं.
खरंच जाईन मी एखाद्या दिवशी, जावाचं तर आहेच माय बिन रावाले कोण आलं इथं. हा खरंच जाईन तर काय काय होईन माय बिन मा परिवाराचं? नाटकच केलो तर मला समजून गेलं का मा परिवार मला किती प्रेम करते, आणि मी चालला जाईन तर काय होईन मा परिवाराचं?
ओय असे नको बोला, काही नाही होत तुम्हाला, कुठं नाही जात तुम्ही. याच्या पुढे असं नाटक करू नका. नाही निदान तर मले तरी आपल्या घरच्या इले तरी सांगून द्यावाचा. आणि आता जाऊ द्या, सोडा दे, नाटक केलं केलं तुम्ही.
पण नाटक नाही केलं असतं असं तर त्या चोराईले खरं नाही वाटलं असतं ना. तर तू खरी खरी ऍक्टिंग, खरी खरी तू ऍक्टिंग नाही केली, तू खरी खरीच लढली. आपलं घर पुरं खरोखरच होतं, फक्त रमेशले माहित होतं. आणि जर मी ना तुम्हाला माहित राहिलं असतं तर तू तर बायकाच्या पोटात माहित आहे मला गोष्ट पचतच नाही ना, लेकराच्या पोटात पचत. सांगून दिलं असतं, साऱ्या गावाला माहित झालं असतं नाटक करते नाटक करते. मग त्याईले बी त्या रघुलाही माहित होऊन गेलं असतं, त्या चोराईले बी माहित होऊन गेलं असतं. तर मग नाटक करून काय फायदा झाला असता? म्हणून ते करायला लागलं की त्याईले खरं वाटायला लागलं पाहिजे म्हणून. तर त्याईले खरं वाटलं ना तेव्हाच तर आले इथं स्वतःच्या तोंडानं उगललं ना मग पुरं.
हो ना, तुम्ही मारलंय वाटते त्याले.
अरे बा, चांगलं धुतलो, आपटू आपटू धुतलो.
अन मग तर तसे तर भाडे भेट होते हो तुम्ही. हा, भेकाडवानाचे होऊन मग आता नाही भेले.
मला माहित होतं की हे सगळं नाटक होईन, तिथं काही भूत आहे नाही हे मला माहित होतं, म्हणून मी गेलो नाही. आपल्याला कोणती गोष्ट माहित राहिली तर आपण भेतो काय?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्याला तुम्हाला माहित होतं म्हणून तुम्ही भेले नाही. बरं जाऊ द्या ते, आता झालं गेलं पार पडलं. तर आता म्हणलं हे लाडकी बहीण योजना त्याचे कागदपत्र द्या ना मला करून, मला भेटन ना 1500 रुपये, पुष्पाले बी 1500.
अरे हो हो, आता आण बरं मग तुझे कागदपत्र आण सगळे, आणि सुनबाईचे बी दे.
कागदपत्र तर आहे, पण झेरॉक्सा काढून आणा लागन तुम्हाला.
तर म्हणून म्हणतो आण दे ते आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड दे, आणि ते आपलं ते मतदान आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान कार्ड दे आण. मी झेरॉक्स काढून आणून घेतो, मग तिथं ग्रामपंचायतीत जाऊ, सरपंच भाऊपासून भरून घेऊ.
मग फोटोही लागन ना आम्हाला, फोटो काढा लागन ना, फोटो तर नाही आमच्या घरी.
काही नाही, लाईव्ह फोटो काढता येते. फॉर्म भरायच्या वेळेस, जे डॉक्युमेंट अपलोड करायच्या वेळेस लाईव्ह फोटो देता येते. तर तुम्ही दोघी चालजा सोबत, लाईव्ह फोटो काढून घेजा, देऊन देता तिथं, सह्या बी लागते. तुम्ही स्वतः तिथं उपस्थित पाहिजे फॉर्म भराले, बाई उपस्थित पाहिजे फॉर्म भराले. हं?
ठीक आहे ना, मग आता तुम्ही झेरॉक्स काढून घेऊन या आणि मग घरी या झेरॉक्स काढून, मग चाललो जाऊ भरून देऊ फार्म.
हो आण बरं, दे बरं सगळं मग ते कागदपत्र आण दे सगळे, झेरॉक्स काढून आणतो.
तुम्ही खरंच गेले असते तर आता मला विधवाचं बी करायला लागलं असतं.
मरू काय? विधवाचे पैसे पाहिजे का तुले? 10,000 भेटन तुले विधवाचे. मरू काय मग सांग, मरतो.
अमर नाही नाही बापा, असे बोलू नका, तो गोष्ट सांगून राहिली एक मी.
मग आण ते कागदपत्र, जास्त विचार नको करत जाऊ.
हो पुष्पा, काढव तू बी कागदपत्र ते, आधार कार्ड, मतदान कार्ड, आपलं रेशन कार्ड काय.